नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा ना आपल्याला चपाती भाजी खायचा कंटाळा येतो आणि काहीतरी वेगळं हवं असतं. मुलंही हट्ट करतात की आई रोज रोज डब्यामध्ये चपाती भाजी नको, काहीतरी वेगळं बनव ना की जे चटपटीत असेल आणि मुलं पण ना अगदी आनंदाने एन्जॉय करत खातील अशी मस्त अशी रेसिपी आहे जी अगदी घरातल्या साहित्यामध्ये अगदी कमी वेळेमध्ये बनवू शकते. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा मी एका बाउलमध्ये एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरतोय. तुम्ही चिली फ्लेक्सच्या ऐवजी लाल तिखट किंवा मग हिरवी मिरची बारीक चिरून ती पण वापरू शकता. त्यानंतर आता आपण एक मोठा चमचा ह्यामध्ये तेल घालतोय. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. आता हे तिन्ही जिन्नस आपण सुरुवातीला चांगले अशी मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स झालं की त्यामध्ये आपण लागेल असं पाणी घालून ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने ही कणिक मळतोय. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे ही कणिक ना खूप पातळ नाही मळायची, थोडीशी अशी घट्टसर असेल ना तरी देखील चालेल, किंवा जर तुमच्याकडे आधीची कणिक शिल्लक असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आता बघा गोळा चांगला मळून तयार आहे. 10 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आता इथं बघा मी साधारणपणे 8 ते 10 इतक्या लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या अशा पद्धतीने मिक्सरमधून थोड्याशा मोठ्या मोठ्या अशा फिरवून घेतल्या. अगदी बारीक पेस्ट नाही केली आणि अगदी बारीक किंवा अगदी मोठे नाही ठेवले. तर अशा पद्धतीने हा लसूण फिरवून घेतला. तुम्ही इथं हवं तर ना हा लसूण बारीक बारीक ठेचून किंवा बारीक चिरून पण घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते तुम्ही ती करू शकता. आता हा लसूण बघा एका मी वाटीमध्ये काढला, त्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरले. हे पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे सगळं चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये 1 ते 2 चमचे ना बटर घालायचं. आता हे बटर ना रूम टेम्परेचरवरचं असावं. जर तुमच्याकडं बटर नसेल तुम्ही तर तूप किंवा तेलाचा पण वापर करू शकता. आणि जर बटर ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं असेल ना तर काय करायचं, थोडंसं वितळून घ्यायचं, अगदी पूर्ण मेल्ट नाही करायचं, थोडंसं वितळून घ्यायचं आणि मग ते घालायचं. किंवा अशा पद्धतीने चांगलं ते एकसारखं फेटायचं. ह्यामुळं काय होतं, हे बटर पूर्णपणे विरघळतं आणि सगळं अगदी एकसारखं होतं. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा कणिक पण चांगली रेस्ट झाली होती. पुन्हा ना आपण एक 2 ते 3 मिनिटं चांगली अशी मळून घ्यायची. आणि आता ह्याच्यानं साधारणपणे आपण फुलक्यासाठी जेवढा गोळा घेतो ना तर तेवढ्याच आकाराचा गोळा घ्यायचा आणि आपण आता ह्याचे 3 ते 4 असे गोळे बनवून घेतोय. तुम्ही जर जास्त कणिक वापरत असाल तुम्ही थोडं जास्त पण कणिक ही मळून घेऊ शकता. आता ह्यातला एक गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि साधारणपणे आता आपण तो पातळ असा चपाती एवढा लाटून घेतला. तुम्हाला जेवढा शक्य आहे तुम्ही तेवढा तो लाटून घेऊ शकता. मुलांना शाळेत ना बऱ्याचदा भाजी चपाती नको असते, अशा वेळी काय चटपटीत द्यावं असं वाटतं किंवा सकाळच्या nashtaमध्ये काहीतरी गरमागरम हवं आहे, मग काय बनवू जे अगदी हेल्दी असेल, पटकन बनेल ही, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच आहे आणि म्हणूनच मी अगदी मस्त असा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता बघा ही चपाती मी अशा पद्धतीनं पातळसर लाटून घेतली. त्यानंतर आता आपण ह्याच्यावरती मगाचे जे बटर तयार करून घेतलं होतं किंवा जे मिश्रण तयार करून घेतलं होतं ते पुन्हा बघा छान असं मस्तपैकी पातळसर तयार झाले. ह्यातला एक चमचा भर आपण ह्या चपातीवरती घालून सगळीकडे ते पसरवून घेतोय.
हे पूर्ण बटरचं मिश्रण ना पूर्ण चपातीला लागेल ह्याची आपण काळजी घ्यायची आणि सगळीकडं सगळं एकसारखं असं पसरवून घेणार आहोत. लसणाचा जो काही सुगंध आहे किंवा फ्लेवर अप्रतिम लागतो. वरून थोडीशी आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता थोडंसं चिमटीनं गव्हाचं पीठ टाकायचं. यामुळे काय होतं, बटरमुळे तो चिकचिकीपणा होतो तो कमी होतो आणि त्याबरोबर ना ह्या रेसिपीला भरपूर असे पदर पण सुटतात. त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने आपण फोल्डिंग करून घेतोय. ज्या पद्धतीने आपण लहानपणी पंखा वगैरे बनवायचो ना अगदी त्याच पद्धतीनं. मी तुम्हाला व्हिडिओ पण बघा अगदी स्लो आणि अगदी पूर्ण व्हिडिओ टाकला जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीने ह्याचं फोल्डिंग करतोय. आता बऱ्याच पद्धतीने वेगवेगळे लच्छा पराठा बनवतात, ज्याला जी पद्धत सोपी वाटते अगदी त्या पद्धतीने तुम्ही देखील बनवू शकता. हा पूर्ण बघा रोल करून घेतला. अशा पद्धतीनं हा रोल तयार झाला ना की आता आपण ह्याची छान अशी गुंडाळी करून घेतोय. गुंडाळी करताना बऱ्याच जणांनी मला कमेंट करून सांगितलं की ताई आम्ही जेव्हा लच्छा पराठा लाटतो तेव्हा मधून तो तुटतो, तर तसं का होतं? तर जेव्हा आपण मधून तो फिरवून घेतो ना तेव्हा तो थोडा टाईटली फिरवून घ्यायचा, मध्ये अजिबात जागा ठेवायची नाही आणि शेवटचा टोक खालच्या बाजूला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे अजिबात तो पराठा सुटतही नाही. थोडंसं गव्हाचं पीठ आता बघा खाली टाकून घेतलं जेणेकरून हा पराठा लाटताना तो चिकटणार नाही. हाताने थोडंसं प्रेस करून घेतलं. अशा पद्धतीने थोडं प्रेस करून घेतलं की इथं बघा आता मी काळे तीळ वापरले होते. तुमच्याकडे असतील तर वापरा किंवा नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल, पण ह्याच्यामुळे ना खूप जास्त मस्त दिसायलाही सुंदर दिसत आणि चव पण खूप छान लागते. कारण पण मी थोडेसे घातले आणि वरून पुन्हा बारीक चिरून घेतली भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि लाटण्यानं बघा आता अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटांना आपण एकसारखं असे लाटणं फिरवून घ्यायचं. ह्यामुळे काय होतं, कोथिंबीर आणि जे काळे तीळ वापरलेत ना ते एकसारखे आपल्या पूर्ण ह्याला चिकटले जातात, त्यामुळे ते अजिबात खाली पडत नाहीत. त्यामुळे ही टीप पण तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आणि आता अशा पद्धतीनं एकाच बाजूनं हा पराठा आपण लाटून घेतोय. जर तुम्हाला थोडंसं चिकट असं वाटलं तर वरून तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ टाकू शकता आणि अगदी मस्तपैकी असा हा पराठा लाटून घेऊ शकता. भरपूर असे लेयर्स सुटतात आणि त्याबरोबर वरती आपण कोथिंबीर आणि आपण जे तीळ घातले होते त्यामुळे दिसायला तो खूप आकर्षक असा दिसतो. मस्तपैकी हा पराठा तयार आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील पराठे बनवून घेणार आहोत. मी तुमच्यासाठी आणखीन एक पराठा बनवून दाखवते, जेणेकरून जर तुम्ही आधीचा पराठा नीट बघितला नसेल तर तुम्हाला हा पराठा नीट बघता येईल आणि तुम्ही पण अगदी पराठे परफेक्ट बनवाल. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या सोप्या रेसिपी पाहायच्या असतील तर ते पण मला कमेंट करून सांगा. मी प्रत्येक व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये बनवून तुमच्यासाठी खास टाकेन, जेणेकरून तुमच्या पण रेसिपी अगदी सुंदर आणि सुरेख बनतील. मुलांना ना भाजी चपाती नको असेल तर असं पराठे दिले आणि हे पराठे ना काय होतात, बटर वगैरे वापरल्यामुळे ना मस्त असं कुरकुरीत बनतात, अजिबात ते असे सॉफ्ट वगैरे बनत नाहीत. खाताना खूप मस्त लागतात. कोणतीही चटणी किंवा कशाची भाजीची गरज लागत नाही. अगदी मस्त तुम्ही ना वरती थोडंसं बटर लावून गरमागरम रोल करून पण मुलांना देऊ शकता.
तर संपूर्ण पराठे बघा बघा आपण अगदी अशाच पद्धतीने हे लाटून घेतोय. पराठे लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी हलक्या हाताने हे लाटून घ्यायचे, म्हणजे लेयर्स ना सुट्टे सुट्टे होतात. जर खूप जास्त दाबून किंवा प्रेशर टाकून जर हा पराठा लाटाल ना तर सगळे लेयर्स एकमेकांना चिकटतात, म्हणजे सुट्टे होत नाही. त्यामुळे लाटून अगदी हलक्या हाताने घ्या. पराठे लाटून तयार झालेत. आता इथं गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला आणि आता आपण जे मगाशी बटर तयार जे चपातीला लावलं त्यातलं थोडं बटर शिल्लक होतं ते थोडंसं तव्याला खालच्या बाजूला लावून घेतलं आणि आता ह्यावरती आपण हा जो पराठा होता तो अशा पद्धतीने घातला. आता वरतून पण आपल्याकडे जर मिश्रण हे शिल्लक असेल तुम्ही तेच लावू शकता किंवा नुसतं बटर, तेल किंवा तूप ह्यातलं काहीही लावू शकता. माझ्याकडे थोडं शिल्लक होतं म्हणून मी लावलं, जेणेकरून आणखीन जास्त सुगंध आपल्या ह्या पराठ्याला येतो. 2 मिनिटांनंतर हा पराठा पलटून घ्यायचा. दोन्ही बाजूला मस्त बटर, तेल, तूप काहीही लावून अगदी डाग पडेपर्यंत हे पराठे छान शेकून घ्यायचे. मला ना स्वतःला प्रचंड आवडतात. कोणतीही चटणी नाही, काही भाजी लागत नाही, अगदी मस्त लागतं. लसणाचा अगदी छान मस्तपैकी सुगंध येतो. त्याबरोबर कोथिंबीर घातलेली आहे, त्याचा पण फ्लेवर ना अप्रतिम लागतो. मस्त असा पराठा तयार झाला आहे. अगदी त्याच पद्धतीनं बाकी सगळे पराठे पण बघा मी शेकून घेतले. पराठे सगळे तयार झाल्यानंतर इथं बघा अशा पद्धतीने हे पराठे काढून घ्यायचे. वरतून मस्तपैकी कोथिंबीर, थोडेसे चिली फ्लेक्स आणि लसूण दिसतोय. अशा पद्धतीने थोडासा पराठा क्रॅम्बल करून घ्यायचा, यामुळे लेयर्स ना अगदी सुटे सुटे होतात. तर सगळे असे आपले मस्तपैकी पराठे तयार आहेत. आता बरेच जण याचं मला नाव देखील विचारतील, तर तुम्ही ह्याला ना गार्लिक चिली कोरिएंडर पराठा असं देखील म्हणू शकता किंवा साधा सोपा आपला मिक्स व्हेजिटेबल पराठा देखील म्हणू शकता. खूप मस्त लागतो. बरेच जण याला लसूण पराठा देखील म्हणतात. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही त्याला नाव नक्कीच देऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी केल्यानंतर ती तुम्हाला आवडली का हे पण मला नक्की सांगा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.